प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. श्री गुरुदेव मंडळी, मी शैलेश शिंगणजुडे थेट पूर्व विदर्भ उपपीठ नागपूरच्या या वसुंधरा पायदिंडीमध्ये सर्वांचं स्वागत करतो आहे. आपण सर्व पाहत आहात ही वसुंधरा पायदिंडी जी निघालेली आहे 13 सप्टेंबर 2024 पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर मोहगाव शिल्पी या ठिकाणावरून. आज दिनांक 21 सप्टेंबर 2024 आणि आजचा पायदिंडीचा आपला दिवस आहे 9वा. भाविक हो, आजचा प्रवास सुरू होतो आहे स्वास्तिक जिनिंग आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणावरून. मंडळी, चला तर मग आजच्या पहिल्या सत्रामध्ये आपण सहभागी होऊन आजच्या पूर्ण प्रवासाचा आनंद लुटूया. श्री गुरुदेव. मंडळी, सूर्यनारायणाचे पूर्व दिशेला उदय होताच दिंडीच्या 9व्या दिवसाला सुरुवात झाली. मुक्कामाच्या ठिकाणी गार वारा, दैनिक साधनेत तल्लीन यात्रिकी, प्रातपूजेसाठी चाललेली तयारी अशा विलोभनीय प्रातःकाळी सुश्राव्य काकड आरती टाळांच्या गजरात संपन्न झाली. सुंदर अशा भक्तिमय वातावरणात पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. या प्रातःकालीन महापूजनाचे सौभाग्य लाभले श्री व सौ नरेश उत्तमराव चालिकवार या यजमानांना.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या शिव व शक्ती स्वरूप असलेल्या सिद्ध पादुकांना रंगबेरंगी सुहासिक फुलांनी सजविलेल्या विलोभनीय रथामध्ये विराजमान करण्यात आले. भाविक हो, अतिशय उत्साहात आणि जोशात सर्व यात्रिकी शिस्तीत गुरुनामात तल्लीन होऊन मुक्कामाच्या ठिकाणावरून म्हणजेच स्वास्तिक जिनिंग आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणावरून पुढील प्रवासाला निघालेली आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
मंडळी, ग्लोबल वॉर्मिंग जगासाठी खूप मोठा धोका आहे. ग्लोबल वॉर्मिंग थांबवायला हवी. यामुळे हिमखंड वितळत आहे. याकरिता आपल्याला जंगलतोड थांबवायला हवी. स्वतःही झाडे लावून इतरांनाही प्रोत्साहित करायला हवे. पेट्रोल डिझेलच्या ऐवजी इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करायला हवा. AC आणि फ्रीजचा अतिवापर टाळायला हवा. प्लास्टिक कचरा न जाळता त्याचा पुनर्वापर करायला हवा. अशा मौल्यवान संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे गजानन महाराज मंदिर, आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
इथे अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. या अन्नदानाचे सौभाग्य लाभलेले आहे माधुरी मधुकर भाजीपाले यांना. अतिशय सुंदर सेवा. अन्नदात्याचे मनःपूर्वक आभार.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आओ मिलकर वृक्ष लगाए, धरती माँ का कर्ज चुकाए, वृक्ष लगाए हम वृक्ष लगाए. वृक्ष ही निसर्गाने माणसाला दिलेली एक अमूल्य भेट. मनुष्याला जगण्यासाठी झाडे खूप आवश्यक आहेत, कारण वृक्ष आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याचबरोबर ऑक्सिजन देतात. मनुष्याबरोबरच इतर सजीवांसाठीही ही झाडे खूप महत्त्वाची आहेत. परंतु वाढत्या लोकसंख्येमुळे व शहरीकरणामुळे लोक अंधाधुंद वृक्षतोड करत आहेत. यामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडत चालले आहे. हे थांबवायला हवे. हो ना, हे थांबवायलाच हवे, कारण झाडे हे वातावरणाला हिरवे, स्वच्छ आणि शांत ठेवण्याचे काम करतात. झाडे कार्बन डायऑक्साईड वायूला वातावरणातून शोषून घेतात आणि ऑक्सिजन वातावरणात सोडतात. म्हणूनच या वसुंधरा पायदिंडीतून झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचे काम हे यात्रिकी करत आहेत. दरवर्षी Jagadguru Narendracharya Maharaj Sansthan सामाजिक उपक्रमाअंतर्गत लाखो वृक्षांचे वृक्षारोपण विविध भागात करतात.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
मंडळी, आता आपली वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे सुनील भाऊ भारती फार्म हाऊस, सुकडी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी. अतिशय उत्साहात आणि जल्लोषात वसुंधरा पायदिंडीचे स्वागत करण्यात आले आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या तेजोमय सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करून आरती करण्यात आली. हे मध्यान्ह महापूजनाचे सौभाग्य लाभले श्री व सौ निलेश उत्तमराव चालिकवार या यजमानांना.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्व यात्रिकी व भक्तगणांनी दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते आहेत श्री निलेश उत्तमराव चालिकवार. जगात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नामुळेच शरीराचे बल वाढते, आपले प्राण टिकून राहते. न्यायिक मार्गाने मिळविलेल्या उत्पन्नातील 1/10 भाग दानाच्या कार्यासाठी उपयोगात आणावा. आज या अन्नदात्याकडून अतिशय सुंदर सेवा घडलेली आहे.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
श्री गुरुदेव मंडळी, आपण बघत होतात वसुंधरा पायदिंडीच्या पहिल्या सत्रातील हा संपूर्ण प्रवास. मंडळी, अल्पशा विश्रांतीनंतर आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रामध्ये आणि बघूया यानंतरचा प्रवास. श्री गुरुदेव.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी.